जालन्यात दुर्दैवी अपघात, कार विहिरीत कोसळून 5 जणांचा मृत्यू. गाढेगव्हाण शिवारातील घटना. मॉर्निंग वॉकला गेलेल्या नागरिकाला धडक देऊन पळून जाण्याच्या तयारीत असलेली कार विहिरीत कोसळली. एक जणाचा मृतदेह काढण्यात यश. आज दिनांक 29 शुक्रवारी रोजी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार संभाजीनगरहून जाफराबादकडे जाणारी कार पहाटेच्या सुमारास विहिरीत कोसळल्याने भीषण अपघात घडला. या दुर्घटनेत डकले परिवारातील 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना आज दिनांक शुक्रवारी पहाटे अंदाजे 5 वाजता राजूर टेंभुर्णी रोडवरील देळेगव्हाण गाढेगव्हाण शिवारात घडली. मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका नागरिकाला धडक दिल्यानं घाबरलेल्या कार चालकानं वेगात निघून जाण्याचा प्रयत्न केला. याच घाईगडबडीत त्याचा कारवरील ताबा सुटून रस्त्यालगतच्या विहिरीत कोसळली अशी प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच हसनाबाद पोलीस, टेंभुर्णी पोलीस, अग्निशमन दल आणि महसूल विभागाचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. युद्धपातळीवर सुरू असलेल्या बचाव कार्यादरम्यान एक मृतदेह बाहेर काढण्यात आला असून उर्वरित मृतदेह बाहेर काढण्याचे काम सुरू आहे. मृतक हे गेवराई तालुक्यातील गुंगी गावचे रहिवासी असून अर्धांगवायूग्रस्त रुग्णाला उपचारासाठी सुलतानपूर येथे घेऊन जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले, निर्मला सोपान डकले राहणार गेवराई गुंगी, पद्माबाई लक्ष्मण भांबिरे, ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबिरे राहणार कोपर्डा तालुका भोकरदन असं मृतांची नावं आहेत.
साहेब, ही डेड बॉडीच्या आत घ्या तुम्ही.
याला माळकरी काय माळकरी ना या गाडीतून निघायचा प्रयत्न करेल.